सरकार सामाजिक न्याय विभागाद्वारे मागील वर्षी ज्या ज्या दिव्यांगांची तपासणी झाली आणि विशेषतः तपासणी झाल्यानंतर कोण किती टक्के दिव्यांग आहे, कोणाला कोणत्या जीवन आवश्यक ज्या आपल्या जीवनामध्ये चालण्यासाठी, बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि विशेषतः या योजनेचा लाभ देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी आदरणीय विकासजी मीना साहेब, आपल्या या कंपनीचे ज्यांनी ही सर्व कंपनीची माहिती घेतली, के सी बोराजी, रामसिंगजी, त्रिविकजी, ऋत्विकजी, दादारावजी अहिरे, रत्नाकरजी पगार, हे दोन्ही बीडीओ सिल्लोड सोयगाव, रामदासजी पालोदकर, विशालजी जाधव, गणेशरावजी गरुड, अंकुशजी गाडवे, मनसूरजी कादरी, आशिषजी कटारिया, समोर बसलेले आमचे सर्व माता भगिनी. खरं म्हणजे या कंपनीचा मनापासून सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायला पाहिजे. त्या कंपनीने अनेक दोन हजार लोकांची तपासणी केली, त्यामधल्या सिलेक्ट झालेले जे अपंग आहे, जे दिव्यांग आहेत, तो किती किती टक्के आहे, त्यांना काय द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्ही बसा जागेवर, हे यांना बसू दे जागेवर. चारशे बासष्ट दिव्यांग पात्र ठरले आहेत. सिल्लोड तालुक्यातील चारशे बासष्ट लाभार्थ्यांना त्यांच्या जीवन आवश्यक जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी किंवा बाकीच्या ज्या काही सुविधा त्यांना देता येईल हे देण्याचा काम ज्या कंपनीचे त्यांचे सिल्लोडचे आणि सोयगाव या दोन्ही तालुक्यात खरं म्हणजे हे भारत सरकारच्या वतीने कंपनी याची जी काही नियम आहे, जे काही धोरण आहे, काही लोकांची नावं आली असतील, काही लोकांची नावं आली नसतील, ते अपंग किती टक्के आहे, काय टक्के आहे, कशा पद्धतीचा आहे, याची तपासणी केल्याशिवाय ही कंपनी पुढचे पावलं उचलत नाही. म्हणून अनेक लोकांनी आता दीड हजार लोक बाकी आहे, चारशे बासष्ट लोकांना आपण देऊ लागलो. ही सर्व एकंदरीत परिस्थिती पाहिली तर त्याचा फेरविचार करण्यासाठी जे अपंग आहेत त्याचा मेडिकल कॅम्प अजून घेता येईल का, जे सुटलेले त्यांची परत तपासणी करता येईल का, आणि तपासल्यानंतर त्यांना न्याय देताना सर्व बाबी तपासणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आपल्या दिव्यांग विभागाच्या वतीने आपण ग्रामपंचायतच्या सेस पासून तर त्याच्या उत्पन्नापासून जिल्हा परिषदचं उत्पन्न असेल, नगरपालिकेचं उत्पन्न असेल, महापालिकेचं उत्पन्न असेल, या सर्वांमधून आपल्या उत्पन्नातून किती टक्के हा पैसा दिव्यांगाला द्यावं हे सरकारने धोरण नियम ठरवून दिलेले आहे. त्याची अंमलबजावणी अनेक गावामध्ये करतात, काही गावामध्ये लेट करतात, काही ठिकाणी ज्या त्या गावातला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक, ग्रामसेवकापासून नंतर पंचायत समिती आणि पंचायत समितीनंतर जिल्हा परिषद अशा अनेक विभागाच्या आपल्या ज्या कार्ययंत्रणा आहे त्यांना माझी विनंती राहील का आपण हे प्रत्येक वर्षी जो दिव्यांगाचा मेडिकल कॅम्प घेतो त्यांना अनेक फॅसिलिटीज आहे, त्या फक्त हे साहित्य देण्यापुरता नाही, आपल्या उत्पन्नाचा खर्चामधून मला वाटतं चार किती आता आपण चार टक्के देतो ना, पाच केले, आता पाच टक्के आपण केलं. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी देशामध्ये कोणत्याही राज्यामध्ये राज्याचा विभाग नाही, परंतु आपल्याकडं दिव्यांग विभाग हा महाराष्ट्र शासनाने अधिकृत मंत्रालयामध्ये उघडलेला आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचा हक्क देताना, हक्क मिळवताना काही अडचणी असतील त्याला न्याय द्यावं. आणि विशेषतः पाहिलं तर मी परवा एक मीटिंग घेतली, बच्चू कडू साहेब त्या मीटिंगला आले होते. दिव्यांगाला मार्केट कमिटीमध्ये काही गाळे वितरित करता येईल का, नगरपालिकेमध्ये गाळे वितरित करता येईल का, महापालिकेत येईल का, ग्रामपंचायतमध्ये येईल का, सर्वकडे फक्त साहित्य देण्याने तो आपल्या बरोबरीला दिव्यांग बांधव येणार नाही. त्याला व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये, नोकरीमध्ये, लोनमध्ये, घरकुलमध्ये सरकारच्या, केंद्र सरकार, राज्य सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेची अंमलबजावणी करताना दिव्यांगाचा हक्क, दिव्यांगाला जे अधिकार सरकारने अधिकृत दिलेला आहे त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि ही अंमलबजावणी करायची असेल तर मला असं वाटतंय का हे फार काही अवघड काम नाहीये. प्रत्येकाला माहीत आहे आपल्या गावामध्ये दिव्यांग कोण आहे, तो किती टक्के आहे, त्याच्याकडे मेडिकल सर्टिफिकेट कितीचा आहे, परत त्याचा फिटनेस काय आहे, त्या फिटनेस नंतर कशा पद्धतीने आपण न्याय देताना त्या गरीब माणसाला तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे याचा विचार न करता तो दिव्यांग आहे.
त्याची जात पात धर्म पक्ष हे न करता त्याचा अधिकार त्याच्या घरापर्यंत कसा पोहोचल याची माहिती तंतोतंत एखादी माहिती पुस्तिका पंचायत समिती लेवलवर किंवा जिल्हा परिषद लेवलवर आपल्याला छापता आली तर दिव्यांगाचे अधिकार, त्या अधिकाराची अंमलबजावणी कशी होते, कोणत्या पद्धतीने ती फाईल भरावी लागते, कोणत्या पद्धतीने त्याला त्या योजनेमध्ये बसवता येतं, याची तंतोतंत माहिती कदाचित आपण आपल्या दिव्यांग बांधवांना दिली तर मला वाटतं ईश्वर अल्लाह भगवाननी एखादी वस्तू त्यांच्याकडून त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या शरीरामध्ये कमतरता असेल परंतु त्याला सरकारकडून काय मदत मिळते, कशी मदत मिळते, कोणत्या प्रकारची मदत मिळते याची माहितीही त्या दिव्यांग बांधवाला मिळायला पाहिजे. पहिले अपंग असेल, दिव्यांग असेल किंवा अजून काय आले वेगवेगळे, कोणाला कानाचा आहे, कोणाकडे हात नाही, कोणाकडे डोळा नाही, कोणाला चालता येत नाही, कोणी दोन्ही पायाने अपंग आहेत, अशा हजारो दिव्यांगाचे प्रकार आहेत. त्यामध्ये त्यांना ज्या वेळेस आपण हे देतो तो त्यांचा हक्क आहे. योजना बनवली कागदावरची नको, त्याला अंमलबजावणी करायला पाहिजे. या गरीबाचा आशीर्वाद अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील, या सर्वांना मिळतोय, पण तो आशीर्वाद न दिसणार आहे म्हणून सहजासहजी त्याची कोणीही खात्री पटत नाही. हे हे जे आहे तुम्ही जे जे करू लागलो आपण यामध्ये आता दोन लोक माझ्याकडे आले का आमचं नाव आला नाही, आम्ही सुटलो, त्यांना माहीत नाही का आपण ज्या वेळेस याची स्क्रुटनी करतात ते भारत सरकारच्या वतीने जी कंपनी डिसाईड केलेली आहे अलिमको, या अलिमको कंपनीची कानपूरच्या माध्यमातून हे साहित्य तयार होतो. ते स्वतः इथे येतात आणि यहाँ आने के बाद आप खुद लोग यहाँ जो परिश्रम करते हैं, यहाँ तक आते हैं, यहाँ लोगों को ये सारी चीजें जो जो उनको दिव्यांग भाइयों को बहनों को कमी है वो आपके माध्यम से साइकिल होंगी, चेयर होंगी, व्हीलचेयर होंगी, चलने के लिए कुछ साहित्य होगा अलग अलग किस्म के, कान से जिसको नहीं सुने आता उसके लिए अलग अलग चीजें, इतनी अलग अलग यहाँ आइटम है कि उनका जितना शुक्रिया अदा किया जाए उतना कम है. आप कानपुर से यहाँ आए, मैं यहाँ का विधायक, इस राज्य का मंत्री इस नाते से आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि थोड़ा थोड़ा क्या नहीं होता, खजूर का हिस्सा आप वो दिव्यांग भाई के हिस्से के ऊपर उनको देने का पवित्र काम करते हैं. ईश्वर अल्लाह भगवान आपको इसका भी आशीर्वाद देगा. और इन भाइयों बहनों की जो दुआएं हैं, वो बहुत बड़ी है. उनकी आत्मा और परमात्मा को साक्षी रख के जब वो दुआएं देते हैं, कोई चीज अगर उनको मिल गई, उनके जीवन में जो परिवर्तन होता है, उनका हक उन तक पहुंचता है. आप जो कंपनी की जो पॉलिसी है, आपके कंपनी के जो धोरण है, आपकी कंपनी के जो नियम बनाए हुए हैं, वो सारे नियमों को नियम से करना तो बहुत सीधा काम है, लेकिन कोई भाई को नियम में बिठा के थोड़ी एक दो वस्तु अगर हम सिलक भी देते हैं तो ये नेक काम है, सच्चा काम है, अच्छा काम है. ये गरीब हमको, आपको, हमको, सबको दुआई देंगे कि ताकि इनको ईश्वर अल्लाह भगवान ने इनके शरीर में कोई चीज कम करता है तो उसको सुधारने का काम, उसको जोड़ने का काम, उसको मशीन के सहारे से या साइकिल के सहारे से या उसको ये जो हम चलने के लिए कोई हाथ में का छोटे छोटे आइटम है, इतने आयटम है, कान से लेके तो पाँव तक, सर से लेके तो हमारे पूरे शरीर में कई ऐसे पार्ट रहते हैं कि वो पार्ट ईश्वर अल्लाह भगवान ने हमको दिया, ये हमारे भाई बहनों को नहीं दिया. लेकिन हमारा ये कर्तव्य है कि उस बहन भाई के जीवन में कोई सुधार आने के लिए, उनको थोड़ा बाकी के लोगों के जैसा मौका मिलने के लिए यहाँ जो आपने ये चीज की, मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. आपण जमलेल्या सर्व बांधवांना ज्यांचे ज्यांचे नावं घेतली जातील त्यांनाही त्यांचा हिशोब कंपनीला द्यावा लागतं, कुणाला काय दिलं, कोणता आयटम दिला आणि त्याची क्वालिटी, क्वांटिटी ह्या सर्व गोष्टी चांगल्या आहेत. परंतु घेताना माझी तुम्हाला एकच विनंती राहील का आता हे समोरचा सामान आम्ही औ- औपचारिक सात आठ दहा लोकांना मी आणि सीओ साहेब आम्ही वाटप करू आणि आम्ही वाटप केल्यानंतर मग नंतरचे जे वाटप करणारे आहेत यामध्ये चार वेगवेगळे दस पांच अलग अलग आइटम रखो, ताकि कोई बहन, कोई भाई, कोई अलग अलग जो उनको ये वस्तु हम दे रहे हैं, ये चीजें दे रहे हैं, ये साइकिल दे रहे हैं, ये बैटरी की मोटरसाइकिल दे रहे हैं. और भी हमारा जिला नियोजन मंडल में से भी मैं एक प्रपोजल तैयार कर रहा हूं कि ताकि जिले का पालक मंत्री इस नाते से हम भी इनको मदद करने के लिए, इनको सपोर्ट करने के लिए, इनका हक इन तक दिलाने के लिए वो भी कोशिश की जाएगी, ताकि आपको भी ऐसा लगना चाहिए कि हमारा कोई ना कोई आवाज सुनने वाला आदमी है. ये जितने वस्तुएं हमने यहाँ रखी है, ये सारी फिर से इधर ले, लेके आ जाओ. अपने जो लोग हैं उन्होंने जिम्मेदारी के साथ इसको लाना चाहिए, ताकि यहाँ लाके एक एक का नाम पुकारा जाएगा. और जिन लोगों का नाम नहीं आया, दोनों भी वीडियो तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांचे नाव नाही आले आणि ते अपंग आहे तुम्हाला दिसतात, तुम्हीही तुमचा जजमेंट घेऊ शकतात.